नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, नगर परिषद भरती संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी पहा, प्रथमतः सेवा प्रवेश नियम आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. कोणते कोणते पदे भरण्यात येणार आहेत, तसेच त्या पदांकरिता आवश्यक शैक्षणिक अर्हता काय ठेवण्यात आलेली आहे, सर्व बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर पहा, जे काही नगर परिषद प्रशासनामार्फत दिनांक 29 मे 2025 रोजी प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले होतं आगामी पदभरती संदर्भातचं. त्या प्रसिद्धीपत्रकाच्या अधीन राहून विद्यार्थी पहा, सरकारद्वारे जिल्हाधिकारी कार्यालय यांना कंपनी सोबत म्हणजे IBPS company असेल किंवा TCS company असेल त्यासोबत करारनामा करण्याकरिता किंवा कॉन्ट्रॅक्ट करण्याकरिता मुदत देखील देण्यात आलेली आहे. दिनांक 15/6/2025 पर्यंत तो ॲग्रीमेंट या ठिकाणी करून घ्यायचा आहे. तसेच ऑफिशियली जाहिरात प्रसिद्ध करण्यासंदर्भाची डेट देखील डिक्लेअर करण्यात आलेली आहे, ती म्हणजे 15/7/2025 ही असणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे काही रुटीन जे डेली अभ्यास असेल, स्टडी असेल, ते तुम्हाला सुरळीतपणे चालू ठेवायचं आहे, नियमितपणे चालू ठेवायचं आहे. दिनांक 15/7/2025 रोजी तुम्हाला ऑफिशियली या ठिकाणी जाहिरात डिक्लेअर किंवा जाहिरात आलेली दिसेल. ठीक आहे, आणि परीक्षेचा निकाल संदर्भाची डेट देखील या ठिकाणी अनाऊन्स करण्यात आलेली आहे. 30/9/2025 पर्यंत सर्व नगर परिषद अंतर्गत जी काही पदभरती असेल ती पूर्ण झालेली आवश्यक असणार आहे. त्या संदर्भाच्या डेडलाईन किंवा रिगार्डिंग जे काही नियोजन आहे ते देखील या ठिकाणी करण्यात आलेले आहे. प्रसिद्धी पत्रकाद्वारे आपण ते जाणून घेतलेलं आहे. आता सेवा प्रवेश नियम हे महत्त्वाचे असणार आहेत. कोणते कोणते पदे भरण्यात येणार आहेत, अर्थात गट क आणि गट ड स्वरूपाची पदे या ठिकाणी असणार आहेत. त्या संदर्भाचे सेवा प्रवेश नियम आणि जे काही आवश्यक शैक्षणिक अर्थ आहे ते काय आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर पहा, हे अतिशय महत्त्वाचं असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, कोणत्या पदांकरिता काय शैक्षणिक अर्हता लागणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर पहा, वरिष्ठ लिपिक गट क हे पद आहे, 100% पदोन्नतीद्वारे या ठिकाणी हे पद भरण्यात येणार आहे. तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी या ठिकाणी या पदाकरिता आवश्यक असेल. हे आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकास लिपिक, टंकलेखक, रोखपाल या पदावर कार्यरत जर असेल कर्मचारी तर सदरची अट या त्यांना लागू राहणार नाही. हे पद जे आहे ते 100% पदोन्नती अर्थात प्रमोशनद्वारे या ठिकाणी भरण्यात येणार आहे. दुसरं जे पद आहे लिपिक, टंकलेखक, रोखपाल, ओके, सो हे गट क स्वरूपाचं पद आहे. सरळ सेवा पदभरतीद्वारे या ठिकाणी 50% पद या ठिकाणी भरण्यात येणार आहे. त्यासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. तसेच राज्य शासनाची मराठी 30 शब्द प्रति मिनिटे आणि इंग्रजी हे 40 शब्द प्रति मिनिटे वेगाची टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. ओके, नंतर MSCIT किंवा समकक्ष असलेली किंवा CCC वगैरे तुम्ही कोर्स केलेला असेल तरी तुम्हाला या ठिकाणी सफिशियंट असणार आहे आणि मराठी भाषेचे पुरेसे ज्ञान या ठिकाणी आवश्यक असणार आहे लिपिक, टंकलेखक किंवा रोखपाल या पदाकरिता. नंतरचं जे काही पद आहे ते पद पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लघु टंकलेखक गट क हे पद आहे. 100% सरळसेवा पदभरतीद्वारे हे पद भरण्यात येणार आहे. त्यासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता पहा. मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवीधर उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतो. त्याला जे काही मराठी आणि इंग्रजी लघु टंकलेखनाचा वेग आहे ते 80 शब्द प्रति मिनिटे या ठिकाणी असणं आवश्यक असणार आहे. त्यामध्ये मराठी 30 शब्द प्रति मिनिटे आणि इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिटे वेगाची टंकलेखनाची अर्हता असणे या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. तसेच MSCIT तुमची या ठिकाणी झालेली असायला हवी. नंतरचं जे काही पद आहे वाहनचालक. वाहनचालक हे देखील पदे जे काही 100% पदभरती अंतर्गत भरण्यात येणार आहे वाहनचालक. त्यासाठी पहा आवश्यक शैक्षणिक अर्हता काय असेल. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र अर्थात 10वी उत्तीर्ण उमेदवार असायला हवं आणि हलके वाहन चालवण्याबाबतचा परवाना देखील तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. वाहन चालवण्याचा 3 वर्षाचा अनुभव देखील या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. तसेच मोटार वाहन दुरुस्तीचे देखभालीचे कामासंबंधित प्रशिक्षणाचे शासनमान्य शैक्षणिक संस्थेचे प्रमाणपत्र देखील तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे वाहन चालक या पदाकरिता. ओके, नंतरचे जे काही पद आहे उद्यान पर्यवेक्षक. ठीक आहे, 100% हे पद जे आहे ते सरळसेवा पदभरती अंतर्गत भरण्यात येणार आहे. त्यासाठी तुमच्याकडे मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची BSc horticulture, agriculture किंवा फॉरेस्ट्री पदवी, मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पती शास्त्रातील पदवी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे उद्यान पर्यवेक्षक या पदाकरिता. तसेच पहा पुढील जी काही अट आहे, शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेकडील समकक्ष पदावरील किमान 3 वर्षाचा अनुभव धारण करत असलेल्या उमेदवारास या ठिकाणी प्रथम प्राधान्य जे आहे ते दिलं जाणार आहे उद्यान पर्यवेक्षक या पदाकरिता. नंतरचे जे काही पद आहे पहा ग्रंथपाल. ग्रंथपाल गट क 100% या ठिकाणी पदोन्नतीद्वारे हे पद भरण्यात येणार आहे. त्यासाठी किमान तुम्ही 3 वर्ष या ठिकाणी तुम्ही सेवा दिलेली असायला हवी. नगर परिषद आस्थापनेमध्ये सहाय्यक ग्रंथपाल या पदावरती किमान 3 वर्षाची नियमित सेवा पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांची ज्येष्ठता व गुणवत्तेच्या आधारे हे पद जे आहे ते ग्रंथपाल हे पद भरण्यात येणार आहे. त्यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची ग्रंथालय शास्त्राची बी लॅब ही पदवी त्यांच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. नंतरचे जे काही पद आहे ते 100% सरळसेवा पदभरतीद्वारे भरण्यात येणार आहे. सहाय्यक ग्रंथपाल गट क हे स्वरूपाचं पद असणार आहे.
त्यासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता पहा. पदव्युत्तर पदवी M lab असल्यास प्रथम प्राधान्य त्या ठिकाणी दिलं जाईल. मान्यताप्राप्त विद्यापीठाची ग्रंथालय शास्त्राची बी लॅब ही पदवी तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. नंतरचे जे काही पद आहे पहा, गाळणी चालक प्रयोगशाळा सहाय्यक हे पद आहे. 100% सरळसेवा पदभरतीद्वारे या ठिकाणी हे पद भरण्यात येणार आहे. त्यासाठी तुमच्याकडे शासनमान्य विद्यापीठाची विज्ञान शाखेची रसायनशास्त्र विषयातील पदवी असणे या ठिकाणी आवश्यक असणार आहे. नंतर प्रयोगशाळा सहाय्यक या पदाकरिता मान्यताप्राप्त संस्थेची DMLT पदवी उत्तीर्ण असणे हे आवश्यक असणार आहे आणि मराठी भाषेचे पुरेसे ज्ञान देखील या ठिकाणी आवश्यक असणार आहे. तसेच MSCIT तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे गाळणी चालक किंवा प्रयोगशाळा सहाय्यक या पदाकरिता. ओके, सो नंतरचे जे काही पद आहे पहा, जोडारी वीजतंत्री, अर्थात हे पद 100% सरळसेवा पदभरतीद्वारे भरण्यात येणार आहे. त्या अंतर्गत पहा एज्युकेशनल क्रायटेरिया काय सांगण्यात आलेलं आहे. जोडारी वीज तंत्री या पदाकरिता तुम्ही 10वी उत्तीर्ण असायला हवं. तसंच मान्यताप्राप्त औद्योगिक शिक्षण संस्थेची वीज तंत्री अर्थात काय तर इलेक्ट्रिशियन, नळ कारागीर किंवा नळ कारागीर या विषयाचा अभ्यासक्रम पूर्ण केल्याचा प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. आता ज्या उमेदवारांचं ITI complete झालेलं आहे वीजतंत्रीमधून आणि 3 वर्षाचा ज्यांना अनुभव आहे तर त्या उमेदवारांना या ठिकाणी प्रथम प्राधान्य दिले जाणार आहे आणि ते असे उमेदवार या ठिकाणी जोडारी वीज तंत्री या पदाकरिता आवेदन करू शकतात. नंतरचं जे काही पद आहे पंप ऑपरेटर, तांत्रिक सेवामधलं पद आहे, 100% सरळ सेवा पदभरतीद्वारे भरण्यात येणार आहे. सेम या ठिकाणी क्रायटेरिया असणार आहे, SSC उत्तीर्ण असायला हवं आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून पंप ऑपरेटर या विषयाचा अभ्यासक्रम किंवा पंप ऑपरेटर हे ट्रेड ज्या उमेदवारांनी केलेलं आहे अशा उमेदवारांना या ठिकाणी अर्ज दाखल करता येणार आहे. जर त्यांना अनुभव असेल तर त्यांना प्रथम प्राधान्य जे आहे ते या ठिकाणी दिलं जाणार आहे. नंतरचे जे काही पद आहे तारतंत्री अर्थात वायरमन, वायरमन हे पद देखील या ठिकाणी 100% सरळसेवा पदभरतीद्वारे भरण्यात येणार आहे. ज्या उमेदवारांनी 10वी कंप्लीट केलेले आहे तसेच औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून वायरमन हे ट्रेड कंप्लीट केलेलं आहे आणि ज्यांना अनुभव आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. ओके, जरी तुमच्याकडे अनुभव नसेल, तुम्ही फ्रेशर असाल तरी या ठिकाणी वायरमन या पदासाठी आवेदन करू शकता, परंतु प्रथम प्राधान्य जे आहे ते अनुभवधारकास या ठिकाणी दिलं जाणार आहे. नंतरचं पद आहे अनुरेखक, हे देखील पद 100% पदभरती अंतर्गत भरण्यात येणार आहे. त्यासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता पहा, माध्यमिक शालांत उच्च माध्यमिक शिक्षण म्हणजे काय HSC 12वी उत्तीर्ण उमेदवार असायला हवं आणि शासकीय शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून अनुरेखक किंवा तत्सम कोर्स उत्तीर्ण असायला हवं आणि मराठी भाषेचे ज्ञान देखील या ठिकाणी आवश्यक असणार आहे. जर तुम्हाला संबंधित कामाचा अनुभव असल्यास त्या ठिकाणी तुमची प्रथम प्राधान्य करून तुमची नियुक्ती या ठिकाणी केली जाईल अनुरेखक या पदाकरिता. ओके, नंतरचे जे काही पद आहे आरेखक गट क हे स्वरूपाचं तांत्रिक स्वरूपाचं पद आहे. 100% सरळ सेवा पदभरतीद्वारे भरण्यात येणार आहे. त्यासाठी पहा एज्युकेशनल क्रायटेरिया HSC उत्तीर्ण, 12वी उत्तीर्ण, तसेच शासनमान्य संस्थेमध्ये ॲटोकॅड कोर्स कंप्लीट केल्याबाबतचं प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे आणि संबंधित कामाचा जर अनुभव असल्यास त्यांना प्रथम प्राधान्य या ठिकाणी आरेखक या पदासाठी दिलं जाईल. ओके, सो नंतरचे जे काही पद आहे अग्निशमन विमोचक हे पद आहे, लीडिंग फायरमन. त्यासाठी पहा 3 वर्षासाठी जे काही अनुभव ग्राह्य कर्मचारी असतील 100% पदोन्नतीद्वारे हे पद भरण्यात येणार आहे. आणि वाहन चालक कम ऑपरेटर यंत्रचालक हे पद आहे, सरळसेवा पदभरतीद्वारे या ठिकाणी हे भरण्यात येणार आहे. त्यासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता 10वी उत्तीर्ण उमेदवार असायला हवं आणि राष्ट्रीय राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत जे काही त्यांनी महिने कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण केलेला आहे अशाबाबतचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. आणि जड वाहन चालक म्हणजेच काय तर हेवी लायसन्स तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. त्यासाठी शैक्षणिक किंवा जी काही शारीरिक पात्रता आहे ते देखील या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. उंची 165 सेंटीमीटर महिला उमेदवारांसाठी असणार आहे. उंची 157 सेंटीमीटर आवश्यक असेल. छाती साधारणतः 81 सेंटीमीटर आणि फुगून 5 सेंटीमीटर ज्या असणे आवश्यक असणार आहे. महिला उमेदवारांसाठी ही लागू असणार नाही अट. ठीक आहे. वजन 50 किलोग्रॅम पाहिजे, महिला उमेदवारांसाठी 46 किलोग्रॅम पाहिजे आणि दृष्टी तुमची बिगर चष्म्याची 6/6 विजन तुमचं असणं आवश्यक असणार आहे. तर पहा हे पदे आहेत. नंतरचे काही पद आहे वैद्यकीय अधिकारी आहे, आरोग्य सहाय्यक आहे. आता आरोग्य सहाय्यक या पदाकरिता 12वी उत्तीर्ण उमेदवार असायला हवं आणि त्यांनी शासनमान्य शासनाच्या बहुउद्देशीय कर्मचाऱ्यांसाठी विहित केलेला किमान 12 महिन्याचं प्रशिक्षण पाठ्यक्रम उत्तीर्ण केलेलं असायला हवं असे उमेदवार या ठिकाणी आरोग्य सहाय्यक या पदाकरिता आवेदन करू शकतात. नंतर परिचारिका हे देखील पद आहे, 12वी उत्तीर्ण उमेदवार असायला हवं. तसंच त्यांनी Maharashtra nursing council general nursing midwifery पदविका गृहीत करलेले उमेदवार या ठिकाणी असणे आवश्यक असणार आहे. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी देखील त्यांच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. आणि परिचारिका म्हणून शासकीय, निमशासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा खाजगी रुग्णालय असतील त्या संस्थांमध्ये संबंधित कामाचा 3 वर्षाचा अनुभव आवश्यक असणार आहे. असे उमेदवार जर असतील तर त्या ठिकाणी परिचारिका या पदाकरिता अर्ज दाखल करू शकतात. 100% पदभरतीद्वारे या ठिकाणी हे पद भरण्यात येणार आहे. ठीक आहे. सो ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. सेवाप्रवेश नियमद्वारे इत्यादी पदे म्हणजे गट क आणि गट ड स्वरूपाची पदे भरण्यात येणार आहे. आगामी जी काही नगर परिषद प्रशासनामार्फत जाहिरात प्रसिद्ध करण्यात येईल त्या संदर्भाची ही माहिती होती. ठीक आहे.
तर पहा, जर तुमच्याकडे काही डॉक्युमेंट नसतील तर तुम्ही लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. ओके, सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही नवीन चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.